आ, बोलू। बोलू <laughs> आता असला <अस्लावारा। laughs> <आस्लावारा। laughs> का तुका हो नोबा काय मागायचं लवकर मागून घ्या चला चला एकदा आमच्या धंद्यात पडल्यानंतर टाइम नाही भेटणार मग तुम्हाला चला चलो हे भाऊ संध्याचं शिक्षण घ्यायचं म्हणजे पहिल्या देवाचा आशीर्वाद पाहिजे म्हणजे चोरी करताना सुद्धा शाण्यात केला तर जास्त चोरीचा कुठला पहिला जाऊके का तुला देवळात शिरायचं म्हणजे अनवानी पायाने जायचं देवळात गेल्यानंतर पहिलं पायता आणि आणि एखादं नवीन दिसलं रे दिसलं की पायात घालायचं आणि सरळ चालायला लागायचं हे चाला। तुला कळत नाही मी काय सांगतो ते अरे मालक आलावर त्याने अनवाणी जायचं मला याच एक कळत नाही अरे तू आण गेला काय किंवा एका वेळेला चार चपला घालून गेला काय तुला काय करायचंय पण ए बघ चोराने पहिल्यांदा आपलं बघितलं पाहिजे पुढाऱ्याने लक्षात ठेव मला काय पटत नाही बघ पटत नाही पटून घेतलं पाहिजे तू गावात नाही आमच्या टोळीतस हळू ग्रायका आलेलं दिसतंय मी भाऊ आज तुमच्या महत्वाच्या कामाची सुरुवात आहे या तुम्ही असा करा तुम्ही इथं बसा? बसा बस बस मी का बसू अच्छा बसा बनलं म्हणजे बसायचं पाय तुम्हाला खाली घालू बस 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 आम्ही तिथे होतो माफ करा साहेब आपण इथेच आहात ना वय जरा बरोबर ते देवळाच्या आवारात माझी जरा चप्पल काढून ठेव येते मी जरा देवदर्शनाला जाऊन येतो जय जय भोलेनाथ अरे राम माझी चप्पल ही चप्पल कोणाची ही माझी ना आहे तुमची चप्पल तुम्ही घालून आला होता म्हणजे काय इथे एक माणूस बसला होता त्याला सांगून गेलो त्याने काय माणसं तरी देवाच्या दारी मला वाटलं की तो तुमचाच माणूस आहे का आमचा काही संबंध आहे बरोबर मग जरा सांगा दोस्ती करू काय आम्ही कधी मग देवाची या दारी उभा क्षण भरी त्यानं मुक्ती चारी साधी आल्या आता ही चप्पल घाला घालावा घरला